शिवसेनेचा जय हो! अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलेलं आश्वासन पूर्णत्वास नेल्याचा शिंदे गटाचा दावा. फक्त आश्वासन नव्हे तर कृतीही हवी, अंबादास चितेकर यांचे प्रतिपादन. जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना PR कार्डचा मार्ग मोकळा झाल्यानंतर राजकीय पातळीवर श्रेयवादाची ठिणगी पेटली आहे. आमदार अर्जुन खोतकर आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पुढाकार कोणी घेतला यावरून जोरदार वाद सुरू आहेत. यातच शिवसेना शिंदे गटाचे अंबादास चितेकर यांनी माध्यमांशी बोलताना ठाम दावा केला आहे की केवळ आश्वासन देऊन चालत नाही, त्यासाठी कृती करावी लागते. खोतकरांनी दिलेलं आश्वासन पूर्ण करून दाखवलं. रोड, नाली, पाणी आणि PR card यासारखी सर्वच कामे त्यांनी पूर्णत्वास नेली असल्याचं अंबादास चितेकर यांनी म्हटलं आहे. झोपडपट्टीवासियांसाठी ही खरी दिवाळी असून शब्द देऊन त्याला न्याय कसा द्यायचा हे आमदार अर्जुन खोतकरांकडून शिकावं, असा टोलाही विरोधकांना अंबादास चितेकर यांनी लगावला आहे.
मी माझ्या आमदाराला एकच सांगन की फक्त शब्द देणं हे महत्वाचं नसतं. शब्द देऊन शब्द कसा पाळावा हे आमचे नेते आदरणीय आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांच्याकडून त्यांनी काही शिकावं. इलेक्शनच्या पिरियडला आमचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांनी या जनतेला इथं आम्हाला त्यांनी शब्द दिलता की मी येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये तुमचा PR कार्डचा प्रश्न मार्गी लावेल, तुमचे रोड, नाल्या, पाणी याचे सगळे प्रश्न मार्गी लावेल आणि त्यातले 100% कामं जवळजवळ आमचे पूर्ण होत आहेत. आणि आज खरं म्हटलं तर आज आमचा विजयाचा जल्लोष आहे झोपडपट्टीवासियांसाठी की त्यांनी आम्हाला PR card लागू करण्याचे सरकारने आता आदेश दिलेले आहेत आणि थोड्या काही दिवसामध्ये झोपडपट्टीवासियांना स्वतःचे घरं, हे जे घरं आपण आम्ही जे बिल्डिंगा बांधल्या झोपडपट्टीमध्ये लोकांनी, याचे आज PR card मिळणार आहेत आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही ह्या जागेचे मालक होणार आहोत PR card मिळाल्यानंतर. ही फार मोठी आमच्यासाठी एक प्रकारे म्हणलं तर दिवाळीच आहे. म्हणून मी आदरणीय आमचे नेते अर्जुन भाऊ खोतकर सर्वप्रथम त्यांचं या चंदनझिरावासियांच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो व महायुती सरकारचेही खूप अभिनंदन करतो. अंबादास चितेकर.